चला दिसतंय कोणी? ओय रय, कुठं बघतोय? मागं बघ. मेला ना फुकट आता. गन रिलोड होय पटकन झाली. मेला फुकट. हो पटकन गन रिलोड होऊ दे. अरे बाप, इथं मॉली केली, मॉली डायरेक्ट. हा भाई तुला बघितलंय मी, बघितलंय बघितलंय. आता पळला का नाही?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
यार काय करताय तुम्ही कोपऱ्यात बसून? अरे असलं गेम मध्ये काय करू नका. आला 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 आला, झाला ना मग नॉक. सेल्फ आहे त्याच्यापाशी. चला त्याला एक सेल्फचा चान्स देऊ आपण. घे बाबा सेल्फ घे. ए अरे पळाला तो. अरे मला वाटलं इथून फाईट घेईन, तो तो पळाला इथून. अरे कसला बंद सेल्फचा असा कसा फायदा उचलला त्यांनी, डायरेक्ट पळाला तो. आपण बी जाऊ त्याच्या मागं, काय होतंय बघू. फक्त दिसावा तो, त्याला दाखवतो मग काय येतं. कुठे गेला दिसाना झाला राव आता. डोरा अरे कशाला सेल्फ दिलाय तू बाबा? अरे तिसराच बंदा भेटला बरोबर, यालाच फटके आता. त्याला जाऊ द्या तिकडंच. आलोय वापस इव्हेंटवर, ड्रिंक केली पटकन. आहे का इथं आता वापस कोणी? अरे बाई इथं बसलाय. अरे मार, एक नंबर डोरा. अरे मला नॉक केलं रे. तीन नंबर काय करतोय, मार. बरं झालं भाऊ आपल्यापाशी सेल्फ आहे. बस आता इथं एनिमी नाही आला पाहिजे म्हणजे झालं. तो येईन आणि मारून चालला जाईन. लवकर आता सेल्फ होऊ दे बाबा. आला भाई, एक नंबर बी आला कवरला. झालं सेल्फ. अरे फुसटे फुसटे. अरे खालून आला, थांब याला मीच मारणार. चला घरी झालो अभित बाबा आता. अरे इथं नॉक बंदा, फुकटचा किल आहे का? अरे या साईडनं फायरिंग येते. अरे ले इकडं चालू आहे डायरेक्ट तुफान भांडणं. चला आपण बी जाऊ आता आता यांच्यात.
Location marked.
अरे हे काय जिथं बघितलं तिथं बंदेच बंदेत. याला अरे सापडला. अरे यार
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
याला नॉक केला पण मी पण नॉक झालो ना यार. आता एक नंबर पटकन आला पाहिजे रिवाइव द्यायला. अरे एक नंबर ये, मी सेफ आहे बाबा, ये पटकन ये. अरे माईकच बंद आहे. <laughs> हा उघड. अरे एक नंबर इधर आ जाओ ब्रो, मैं सेफ हूँ, इधर आ जाओ, इधर आ जाओ, जल्दी आओ जल्दी आओ, हेल्थ खत्म हो रही मेरी, झोन भी आएगा, जल्दी आओ ब्रो.
लेकिन एक सेकंड।
आला ना भाऊ मदतीला धावत आलाय डायरेक्ट. दे भाई रिवाइव दे, तूच रे बाबा, तूच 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 प्रो प्लेअर भाई.
शुक्रिया.
एकदा रिवाय होऊ दे, मग दाखवतो आता यांना. चला, हिलिंग पण झाली आता आपली.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं.
अरे यार, एक नंबर नॉक झाला. अरे भाऊ, थोडं थांबायचं का? अरे हे काय, अरे हा तोच बंद ना जो पळून गेलेला. भेटला, सापडला भैया. आता आता तुझा गेम भैया. तू किती पळायची कोशिश कर, तू तर मला लय सतवलंय भाई. आता तू मर, आता तू मर. ये ना खाली ये. असं चला घरी लॉबी. याचा टीममेट बाकी आहे आता फक्त लास्ट वन बी वन होणार आहे आता इथं.
Awesome. Enemies ahead.
येऊ दे त्याला बी, त्याला बी सांगतो काय इथं.
Enemies ahead.
झाली गन रिलोड दोन्ही पण. आला का? अरे नेट पिन केला त्यांनी, मार डोरा त्याला. झाला ना मग आता आपला चिकन Dinner.
Awesome.
नाद करते काय, यावंच लागतं.
Victory belongs to us.
अरे थांबा थांबा, कुठे चालला? डान्स तर बघून जा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
म्युझिक.
मित्रांनो, मी आत्तापर्यंत खूप जण बघितले की चिकन डिनर झाल्यानंतर विक्टरी डान्स एन्जॉय नाही करत. तर प्लीज हा डान्स तुम्ही एन्जॉय करत जा, कारण आपण त्या चिकन डिनरसाठी एवढं खेळतो, एवढं लास्टपर्यंत टिकतो आणि तुम्ही तो डान्स एन्जॉय नाही करणार, याला काही अर्थ नाही ना भावांनो. तर प्लीज तुम्ही जर B G M I खेळत असाल, चिकन डिनर झाल्यानंतर हा डान्स एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.